सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये. यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उटणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे. एके झाले आता पीके. पीके किराणा मॉल, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला संदर्भात. खुनाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या आरोपींना गावठी कट्टा व कोयत्यासह तालुका पोलिसांनी अवघ्या एक तासात जेरबंद केला आहे. आरोपी कोर्टात जात असताना म्हणत होते, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील संशयित आरोपी प्रमोद कचरू सोनवणे याने आपला सावत्र भावाचा खून करण्यासाठी अहिल्यानगर येथील सराईत गुन्हेगारांची टोळी बोलावली होती. यावेळी गौरव दत्तू सोनवणे यांना मारहाण होत असताना पोलिसांना खबर मिळाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आठ आरोपींना कोयत्या व गावठी कट्टासह ताब्यात घेतले असून यावेळी नाशिक जिल्हा सुरू झालेली मोहीम नाशिक जिल्हा कायद्याची बालेकिल्ला ही आता येवल्यात देखील यशस्वी ठरली असून पोलिसांनी आरोपींच्या तोंडातून हा मंत्र वदवून घेतला आहे. त्यामुळे पोलिसांचं आता कौतुक होत असून अशाचप्रमाणे येवल्यातील इतर गुन्हेगारांना सुद्धा हा मंत्र वदवायला लावा अशी अपेक्षा येवलेकरांनी व्यक्त केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ये हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी YEOLA तालुका हे सध्या करत आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, YEOLA.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका YEOLA.